नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. धन्यवाद. बघा आता पाणी सुकता इकडे, या ओटी लागली आहे इकडे आणि आता पाणी असा खाली खाली जाणार. आणि आता हे मुळ्यासाठी पूर्व तयारी चालू झालेली आहे इकडे. हे बघा मुळ्यांक जावसाठी इकडे इलेले होते. आता थोड्या टायमात तिकडे होडी काढणार आणि तिकडे त्या पैलाडी त्या बाजूक तिकडे मुळ्यांका जाणार. तो आमचो मे ना होडे करो बघा, दगडीत बसव ना, पाण्याची वाट बघता कधी सुकतात ते. आणि तुमका दाखवते या समुद्रात आमच्या या खाडीचा कसे बोटी बिटी येतात, बारके बारकी जहाजं असतात, तोही भाग या भागात तुमका दाखवणार आहे, बघू शकता. धन्यवाद. हे बघा मुळे, हे आता माष्टा काढून झालेली आहेत आणि हे त्याचे शिपिये जे असतात ते परत असे खाडीत आणून टाकतात. हे बघा असे गोंत्यान तुमका दाखवते त्यांची सुकवलेली माष्टा कशी ती. हे बघा हे आता शिपी आहेत, ह्यो आता वटणार इकडे. हो बघा कशी आता हे शिपिये वटता तो बघा, एवढे मुळे त्यांनी माष्टा काढून सुकवली, तुमका दाखवणार आहे ती माष्टा. हे बघा हे किलो कशी देता रे माष्टा? हां, सातशे रुपये किलो म्हणतात भावा. हे बघा हे सगळं बसलेलंच आता मुळ्यांका जाऊसाठी. हे बघा मुळे काढूसाठी आता इकडे चाललीत माणसं, इकडे आता होडीत भरणार. अजून वरती माणसं तिकडे दोन होडी होणार, एक ट्रिप मारून येणार. यांची काय तयारी चालली आहे ती बघा. तर दाखवते कसे मुळे बिळे काढतात ते. हे बघा आता होडी चालली तिकडे पहिला या. हे आता मुळे काढूक चाललेले आहे तिकडे. तो आमचो होडेकर बघा, हो बघा अशी पूर्ण अशी नदी आहे इकडे. आणि आता सुकती लागलेली आहे जोरात. आता परत दुसरी माणसं आणून चाललो आहे तिकडे पहिलाडी. आणि एक पहिली एक ट्रिप इकडे उतरला ना माणसं आत खाली. आता हे तिकडे मुळे काढूक सुरुवात करणार.
हे बघा आता माणसा घेऊन इलो इकडे होडी ना, ही दुसरी होडी आहे. आज भरपूर माणूस इलेला मुळ्यांसाठी. इकडे आमचो पमुनाना वनवर आलो हा काढू का मुळे. तसा पाणी इकडे पडता, थोडासा भाट पडली आहे इकडे, पाणी सुकती आहे जोर आता. हे बघा असे मुळे काढले जातात. हे बघा हे असे मुळे काढला इकडे. आणि हे बघा अशी भरपूर मुळे गवली आहेत. हे बघा पिशवी आमची, हे बघा एवढे मुळे काढले. हे बघा, हे बघ मुळे दाखव रे यांका. हे बघ, हे बघा मुळे. हे बघा इकडे मुळे कसे काढतात ते बघा. हे कुंभवड्यातली आपल्या बानेवाडीतली माणसं आहेत सगळी. आता मुळ्यांका लिहिली आहेत. हे बघा कसं मुळं काढतात बघा. आणि ह्याच्याकडे पिशवी पिशवी आहेत असे, काय काय जण पिशवी येत असतात, काय काय जण बॉडी येत घालतात. राजा बघूया किती धरलं असते मुळे. या बघा काय का. हां बघा बघा पिशवी वर होत नाही. हे बघा, हां हे बघा या अर्ध्या तासात किती मुळे काढला नाही ते बघा. ह्या भारी काम ऐकलास.
व्हायरस करती.
काय ही आमची म्हातारी माणसं पण येतात हो मुळे बिळे काढू का, लय आवड आहे त्यांका ह्या मुळ्याची मुळ्यांची. हे बघा ही आता जवळजवळ नव्वद वर्ष होऊन गेलेली म्हातारी पण इलेली आहे बघा मुळे काढू का.
काय झालं आता?
हा बघा म्हातारी बघूया किती काढलं असते मुळे. वर तरी पिशवी पिशवी भरलेली दिसता, दाखवीत नाही म्हातारी. हा एकदा होडीत ना ठेवलेली आहेत. हे बघा कसे रापण घालतात हो बघा आमचो जॉली. हे बघा हे आमच्या ज्वाली रे बघा, बघा काय पिशवीच बघा काय भरला ना, ती अर्धी खताची पिशवी केला ना. हा बघा किती मुळे आहेत ते, एवढे मुळे काढला ना त्यांना. अरे हो बघा आमचो पमुन्यांना काय करता तो बघा, फेटी बिटी बांधून लिहिलो आता का थंडी लागता ना पाणी यात. हा ह्यो आमचो गावकार बघा.
आपलं मुलं जास्त नाही, तिकडे कमी मुलं.
हा यांना एकदा ठेवून इलेलो होडी येत आणि ही दुसरी ट्रिप आहे त्याची काढण्याची आता. हे बघा, हो बघा मुळं कसं काढतात. यांची पिशवी असे गळ्यात बिळ्यात असे बांधून ठेवतात कमरे पिंपरे का.
पाटलाकडे मी त्याला उठवून देऊ.
हां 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 बघूया, हे बघा, ह्या बघा काय तवा जाय टेम्प्या बघा.
हरि ओम नमो शिवाय.
हा ह्या काय तर बघा, ह्या बघा प्रत्येक जण अशी पिशवी भरणारी बघा. असं चाललेला.
पाण्यामध्ये बुडकी मारावी लागते.
हा बघा कसे मुळे आहेत ते. बघूया निशीचे बघूया किती आहेत ते. अरे भरपूर आहेत मुळे.
अरे हात मेला जाती.
बघा मुळ्यांका माणूस किती येलेला आता बघा इकडे.
आता वर या.
बघ तिकडे वरच्या भाटीर पण माणसा तिकडे असं मुळं काढतं ते बघा आपल्या खाडीत. हां हां, ही आमची म्हातारलाही सुवाडलेली आहे, कल पण इली होती आणि आज पण इलेली आहे बघा. गोड लागलं जरा. म्हातारे म्हातारे काय करतास या मुळ्यांचा नेऊन सुकवतास की काय? हा म्हातारे, ये म्हातारे, म्हातारे इकडे तरी बघ. म्हातारे सातशे रुपये किलो जातात मुळ्याची माष्टा, सुकून विकतात ये माणसा, म्हणून रोज येतं ती सवाकलेली येतात ही माणसं. काय काय त्यांना मुंबईत पाठवतात पोरग्यांका. हे बघा, हे आमचे वारीकवाडी सामने हा, भानेवाडीचे सामने, तिकडची ही माणसं तिकडे. आणि इकडे मुळे काढतं तिकडे जोरातच. किती वारकावून किती काढलास मुळे बघूया. हे बघा कसे पिशवे भरतात ते बघा. हे असा प्रत्येकाचा काम आहे रोजचा संध्याकाळचा. हे बघा असे पिशवे भर भरून काढतात. हे बघा जोर आहे इकडे माणसांका मुळे काढू. हो, दररोज असं आपलं काम चालता हो. काय भाजी बिजी महाग झाली आहे ना, त्याच्यासाठी या कालवणासाठी मुळ्यासाठी येतं तिकडे माणसा.
होय होय, आता सध्या होय होय सध्या त्याच्यावर तावा
हां, सध्या याच्यावर चावा आता मे महिन्यापर्यंत.
मे महिन्यापूर्वी.
हां हो, या बराबर एक शिपी करू ना मामा.
एक शिपी बरोबर मोठे बदले एक शिपी
हां मग एक शिपी करतास ना?
एक शिपी.
हां, एक शिपी करतात. हे बघा कसे मुळे असे वाकून बिकून काढतात, कोण पाण्यात बसतात.
हा
हे काढला नाही आता झालो अर्धो तासा. बघूया किती पिशवी आहेत तुमचे मुळे आहेत ते बघूया, दाखवा बघूया जे. हे बघा कसे काढतात ते. थांबा, हे माणसांकडे आधी व्हिडिओ मारूया. हे बघा पिशवीत ना बघा कसे काढला नाही. रात्री जाऊन काय त्याची एक शिपी करणार? हा, मस्त मस्त की एक शिपी करा, मस्त की सुरसुरीत करा एकदम. हा मामा बघूया तुम्ही किती काढला असते. हे बघा, हे बघा मामाने किती काढला नाही पिशवी बघ. असा रोजचो धंदो आहे यांचो. काय करणार, तोंडाक आता काहीतरी हवा ना रात्री भाकरींगडा, त्याच्यासाठी हे चाललेला सगळा या काम. हो, काय करणार, भाजी बिजी महाग झाली आहे ना, हे आपला परवाडता गे.
काय करणार, कोरोना पण इला परत.
होय
आणि कोरोना पण इला परत.
हा, परत आता कोरोना आणखी म्हणतात येता या वर्षी या.
सगळंच बंद बंद.
हा बंद होय, त्याच्यासाठी या चाललेला सगळा. मग तुम्ही सुकवता असाल ना माष्टा बिष्टा ही काढून?
आजच आम्ही केली
होय, आणि मुंबई मुंबईत पाठवतास की नाही माष्टा?
आम्ही नाही पाठवलं.
हा, अजून नाही पाठवलास? हो बघा, हो एकाविषयी इकडे काढताय का भरपूर वाटता मुळे घोसतात. हो, मग उच पाण्यात काढणारा माणूस आणि इकडे कमी कमी पाण्यात इकडे काढतात मुळे तसे. ही अशी होडी आहे इकडे, ऐलाट पैलाट होक.
बघूया त्यांना किती काढला. हो पहिल्यापासून इकडे इलेलो ना, त्याच्याकडे जाम मुळं असणार. हो बघा एका मावऱ्याचं पण भारी कसं बा आणि मुळ्यांचं पण कसं बा भारी जोरात. एका आवड हवं एकदम कोकणातली आपल्या. तो रिटायरमेंट माणूस हा, मागच्या व्हिडिओ तुमका दाखवलं होतं मा मच्छी धरताना. हे बघा आता मुळ्यावर जोर आहे सध्या. आता ताण नाही म्हणायचं, भाडा लावला नाही असता त्यांनी. हे बघा हो मुळं काढणार भारी. बघा आता त्याचे मुळे दाखवतोय तुमका. बघूया पिशवी बघूया कितपत केलंस ती. या बघा काय ता बघला, या बघा या बघा काय ता. आणि सेम हे बघा मुळे असे तूर आहे बघा. हे बघा असे मुळे प्रत्येक जण असे पाच दहा किलो पाच दहा किलो घेऊन जातो तो घरी. हे कैसून गाडी वाडीत नाही ला काढलास ना मुळे काढलास ना?
हो, हे बघा.
हे बघा मुळे किती काढला नाही ते बघा. असे प्रत्येक जण असे मुळे पिशवीत ना काढून घेतला नाही होत आणि इकडे ठेवलेले होत. हे बघा हे बघा मुळे कशी होत ते.
भारी भारी लय भारी. हा, तू भेटलास दिसत. बोटातले.
हे बघा आता भरती लागली आहे इकडे गावी. आमच्या भाषेत असं भरती म्हणतात पाण्याका. हे असे मुळे काढतात इकडे. हे बघा असे मुळे काढतात, हे बसवून काढतात मुळे. आणि मुळे ठेवण्याची पद्धत बघा त्यांची काय आहे ती बॉडी ठेवतात. बघू वर उठ बघूया किती झाली आहेत बघूया. हे बघा मुळे बघलास, आयडिया बघलास काय त्यांच्याकडे पिशवी नाही या. हे बघा असे यांची आयडिया आहे बघा मुळे कसे ठेवण्याचे ते. तुमचे बघूया व्हिडिओ किती मुळे झाले आहेत ते.
बघा एवढे झाले.
हे बघा ह्या बघा पोट का टुमटुमीत केला नाही. हां हे असे असे एकदम मुळे काढतात भरपूर. आणि संध्याकाळी कालवणाचा भागता हो जरा. काय आता करणार, भाजी बिजी महाग झालेली आहे त्याच्यामुळे ह्या आता मुळ्या रिलेला सगळा. हां
बंटी आता काय करतात ता बघा म्हणायचा बघा आता वाचता भुतू घालून
ह्या बघा काय करतात आता बघा कसा वाटतात तर बघा किती म्हणजे मुळे आहेत ते बघा जवळजवळ.
हा घालता भुतू नुसते वा
हां कमीत कमी वीस एक किलो आता मुळे यांनी साठवलेले आहेत बघा. हे बघा अशी ही पद्धत आहे बघा मुळे काढण्याची. तुमका जर हवे असले तर आमच्या कोकणात या, भरपूरसे मुळे घेऊन जावा आणि करा कालवान.
एवढे मोठे
नाही तुझा होता.
मिळतील लक्ष ठेव, जे पडते ते हात फिरवायचे. हा
हे बघा किती काढला नाहीत ते बघा मुळे. हे ते अर्ध्या ते एक तासात एवढे मुळे काढला नाही ते बघा.
किती बरोबर कधी म्हणता बरोबर या.
जोरात मुळं काढतात हा. सूर्य आता जवळजवळ मावळ गेलेलो आणि यांका जोर इलेलो आता मुळं काढू का. आता पॅकर्स ओले मुटाटवाले हे बघा इकडे मुळे काढतात. आता काय हो खेळून दमलं जरा आणि आता मुळ्यांसाठी इलेलं ते आता हरलं तेव्हा आता बघतो संध्याकाळी मुळ्यांचा असा सार करून सुरसुरीत करू का, त्याच्यासाठी मुळ्यांका इलेलं ते बघा कसे मुळे काढतात ते बघा पाण्यातनं.
मस्त भारी.
हे बघा हे आमची विजयदुर्गातनं इलेली खाडी आहे आणि या खाडीत असे भरपूर असे मुळे भेटतात आणि संध्याकाळी आता एकदम सुरसुरीत बनवणार त्याचा कालवण. हे बघा हे आमचे पॅकर्सवाले आहेत, भारी आहे ऐकला, खेळाडू पण भारी आहेत ऐकलास, खेळाडू एक नंबर. हे बघा हे तो नुसतं कॅच कॅच ही अजिबात सोडित नाही माणूस.
तिकडचं गावडं भारी आमचं तिकडचं.
हे बघा एक नंबर नादखुळा, हा जबरदस्त.
एक नंबर, बरोबर बोललास. नाद खुळा, बरोबर बोललास. आणि तिकडचं बॅटमन लय भारी आहे म्हणून तो.
हे आमचे बॅटमन भारी आहेत हा, हे हा होय.
तो आमचो ह्यो बघा, ह्यो सर्वात भारी आमचो. हा
आणि हे आमचे बॅटमन भारी हा, हो ढेंगात घेऊन बॅट मारतात बघशाल तर का जमीन दोष करून टाकतात त्या बॉलाचो.
हा
ऐकलास तुम्ही बघ, तुमका जर मॅचीत जर खेळाडू असेल तर तुम्ही कॉल करू शकता हा आराम आता.
आरामात.
आणि हे मुळे जर खाऊचे असेल तर आमच्या कोकणात यावा, तुमका दाखवते आमचे खाडीतले मुळे कसे खारे खारे असतात ते. आणि यांचे मुळे बघा कसे आहेत ते बघा, यांची आयडियाच बघा काय आहे ती. हो पिशव्यांनीच नाही आली लोक, कारण पिशव्यांनी बायकांका समाजता म्हणून हे पोटात ना नेतो ते बघा. ऐकलास, फुल धमाका कोकणचा फुल.
महान क्रिकेटर रोहन साळुंके, रोहन साळुंके
रोहन साळुंके एक एक करणार भारी नाही ते.
काल त्यांनी बारा बॉल चौतीस रनची मॅच काढून दिली आम्हाला आणि हरलो तरी पण, तरी पण हरलो.
हा होय, आता तरी पण हरलास हरलास नाही आता मुळं काढू गेलेलास.
आणि मुळे काढू गेला.
या बा या मस्त कामा.
त्याची कृपा दाखवा, त्याचा तोंड दाखवा, त्याची कृपा बुडवून घेता, त्याची कृपा आमची खाला.
हे बघा हे बघा हो बुडवून घेता हो बघा ह्याची कृपा म्हणतात. हा आणि बघा असे आमच्याकडे बारीक सारीक असे बोटी असतात तिकडे, एक आमच्याकडे होडी म्हणतात. हे बघा हे चालले आता मच्छीसाठी तिकडे. आता भरतीच्या टायमाक ते गरवणार असे कांडाळी वगैरे टाकणार. हे बघा असे बारीक बारीक झाडा पण असतात आमच्या या नदीचा.
हे माझे बघ आता तू येलो होशील बघ. बेकार गोंती भरत दिली आहे माझी हा.
बघूया, दाखवतो माका दाखवतो जरा व्हिडिओत पण चमकून ना जरा.
ते बघा तिकडे गोंती भरलेली आहे.
हा तो गोंतो भरलेला तिकडे, तो बघा कडणी काय गोंतो.
पोटात भरून भरून तिकडे गोंत भरलेला आहे.
हा आणि इकडे होडी आता ही मुळं काढून आता झालेलं, आता होडी ठेवलं नाही तिने,
होडी भरली असत ना.
होडी जवळजवळ भरत दिलेली हा. नाव कसं म्हटलं का?
पांडुरंग सावंत.
मुळे बिळे भरपूरच ना आपल्या कोकणात. हा दाखवा बघूया तुमचे मुळे, बघूया किती काढलं असते.
होय होय.
काय म्हणा भरपूर काढला. किती टाइम झालो का येऊन?
आता दोन तास झाली.
दोन तास झाले. हो जवळजवळ दहा एक किलो होत ना.
हो.
हे बघा असे मुळे काढले जातात आपल्या खाडीत. हे बघा आपल्या कोकणात कसे मुळे काढतात ते बघा. हे मुंबईत नाही लिहिलेले आहेत आमची ताई. कसं वाटतं आपल्या कोकणात येऊन?
मस्त.
मस्त वाटतं ना? का मुळ्यांका इलास?
हो.
मुळ्यांका गवसतात ना मुळे?
गवसत रे बघा.
होय. आणि पिशवीत पण वाटतं, बघूया की पिशवीत किती आहेत ते.
पिशव्यात भरपूर.
तसेच दाखवा पिशवी आता.
थांबा दाखवते. हे बघा.
हे बघा मुळे किती पकडला नाहीत ते बघा, इकडे भरपूर पकडला नाहीत. याचा कालवण चांगला होता ना, मस्तपैकी एकदम सुसरीत करा एकदम कालवण.
मस्त.
हे बघा असे आपल्या कोकणात असे मुळे काढले जातात सुकतीच्या सुकतीच्या टाईम. असं आपलं कोकणातलो निसर्ग आहे इकडे बाजूक. कसा वाटता कसा तुमका इकडे कोकणात येऊन, जरा सांगा त्याच्याबद्दल माहिती.
साठी लाव इकडे.
हां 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 हां
म्हटलं जरा सुट्टी आता जरा अं, काहीतरी एन्जॉय करून जाऊया, म्हणून जरा मुळे काढूक पण लाव, कारण मुळे पण भरपूर भरले आहेत, भरपूरच आहेत.
जाऊया. मुळे पण भरपूरच आहे भाटीर पडलेले मोठाटक्या.
तर मग भरपूर आहेत इकडे पण बरीच सारी माणसं आहेत बघा तुम्ही, भरपूर माणसं आहेत आणि मुळे भरपूरच भेटतात.
होय का, इकडे माणसं पण काढतात तिकडे. हां हां मुळे भरपूरच, भरपूर लोक येतात तिकडे मुळे काढू का.
हे बघा आता मी तुमका दाखवतोय पिशवी,
बघूया तुम्ही किती काढलेले दाखवा बघूया.
मी हे वीस मिनिटात काढलंय,
हे बघा वीस मिनिटात किती मुळे काढला नाहीत ते बघा.
हे वीस मिनिटात काढलं.
तुमका जर मुळे जर हवे असते तर आमच्या खाडीत येऊ शकता आणि असे मुळे मोफतच एकदम, तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता इकडे येऊन पाण्यात. आमच्या ताई कशी मज्जा घेतात ते बघा. आपल्या कोकणात भरपूर अशी मज्जा येत हो, पण लोकांना आवड हवी फक्त कोकणाची.
बघा मुळे काढून असे होडीत ठेवले आणि प्रत्येकाची मोठा इकडे ठेवलेली. हे बघा पिशवीत ना ठेवलेली आहेत अशी, असे पिशवीत ना काढून ठेवतं तिकडे होडी येतात. आता त्यांना घेऊन जाते ते बाजू पहिलाडी. हे बघा कसं आता मुळं घेऊन इलत तर बघा आता काळोख पडलो अहो बघा जवळजवळ. कसं मुळं आणलेलं दाखवते तुमका मुळ्याची पिशवी कशी आणलेली आहेत ते. हे बघा किती मुळे आणलेले आहेत ते बघा. हे बघा ही एक पिशवी आहे, इकडे एक पिशवी आहे अशी आहे. बघू ह्याच्यात बघूया. हे बघा असे मुळे आहेत. आणखी तिकडे दोन पिशवी आहेत ते पण दाखव. हे बघा इकडे एक पिशवी आहे. हे बघा असे टोपात काढणार आणि आता त्या आद आदान काढणार त्याका आणि मग ती माष्टा काढून ठेवणार. हे बघा मुळे आणलेले आहेत आणि असे चुलीवर ना उकडून घ्यायचे पूर्ण असे मुळे आणि मग अशी माष्टा काढायची बघा. आणि थोडंसं कालवण करायचं आणि थोडी सुकट टाकायची, सुकून ठेवायची, पावसात बरी पडतात ती खाऊक. मग अशी प्रत्येकजण मुळे आणतं त्यांनी असं काम करतं त्या बघा. हे बघा मुळ्याची माष्टा अशी सुकवली जाते ती बघा. काय आता खाता येत नाही ताजी, ती अशी सुकवून ठेवतात. हे बघा असे बांधून इकडे ठेवलेली आहेत. हे बघा अशी सुकत घालतात ती बघा, अशी सुकून ठेवायची. बघा चार असे टपरे बांधून ठेवल्या नाही लोंबती अशी, त्याच्या अशी भरपूर अशी आहेत माष्टा अशी सुकत घातलेली आहेत. नमस्कार मंडळी, तो जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.